हे पहा, इथे सगळे मुलं मुली उभे राहिलेले आहेत. दिसायलेत सगळ्यांना? प्रणव, तिकडे लक्ष दे. आता मला सांगा, मुलांमध्ये सर्वात उंच कोण दिसतोय? मुलांमध्ये मुलांमध्ये दत्ता कोण आहे? हा, मग दत्ता हात वर करतो. त्याच्यानंतर दत्तापेक्षा ठेंगणा कोण आहे? त्याचं नाव सांगा. नाही, दत्तापेक्षा ठेंगणा मुलगा, मुलगा सांगा. वसिष्ठ, बरोबर. वसिष्ठपेक्षा ठेंगणा कोणता मुलगा आहे? आयुष. सगळ्यात ठेंगणा मुलगा कोणता आहे? आयुष. दत्ता सरळ उभा राहा. आता सगळ्यात ठेंगणी मुलगी कोणती आहे? नाव सांगा. संध्या. सर्वात उंच मुलगी कोणती आहे? नाव सांगा, नाव. पिऊ नाही, तिचं नाव शाळेतलं सांगा. आदेश्री, बरोबर. आता मला सांगा, आदेश्रीपेक्षा ठेंगणी मुलगी कोण? राशी. राशीपेक्षा ठेंगणी कोण आहे? संध्या. आता बघा, सगळ्यांपेक्षा सर्वात मोठी उंच मुलगी कोण? नाव सांगा. आदेश्री. सर्वात उंच मुलगा कोण? दत्ता. सर्वात लहान मुलगी कोण? नाही. सर्वात ठेंगणी मुलगी कोण? संध्या. सर्वात ठेंगणा मुलगा कोण? आयुष. आयुष आणि संध्या, उंची वाढवावं लागते तुम्हाला आता. हा, चला बस.